नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र शिवाजी शेंडगे पंढरपूरकर आपल्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलवर महाराष्ट्रातल्या टॉपच्या म्हशीचं गोटं दाखवत असताना आपल्या सोलापूरमधील जसं सोलापूर चादरीसाठी जसं प्रसिद्ध आहे तसं असणाऱ्या पंढरपुरी म्हशीसाठी खूप प्रसिद्ध आहे. इथं प्रत्येक माणूस जातीवंत म्हशी आणि जातीवंत म्हशी जर कुठं बघायचे असतील तर असणाऱ्या सोलापूरमध्ये अशाच असणाऱ्या आपण या सोलापूरमध्ये एक जातीवंत म्हशी सांभाळणाऱ्या म्हशी पारखी आणि म्हशी कशा सांभाळायच्या अशा व्यक्तिमत्वाकडे आलेलो आहे. त्यांचा आपण परिचय घेऊया आणि म्हशीचा विस्तार पंढरपुरी म्हशीबद्दल माहिती घेऊया. नमस्कार.
नमस्ते.
अ, म्हशीचा नाद कधीपासून आणि म्हशी कुठून काय सुरुवात झाली तुमची?
ही आमच्या वडिलोपार्जीपासूनच आहे.
बर बर बर.
हां, विनायक मधुकर जकनाईक.
आपलं नाव काय? जकनाई. बर बर, जकनाई.
जकनाईक.
खरं तर आज पंढरपुरी म्हशीची सुरुवात करत असताना तुम्ही आज सोलापूरमध्ये राहताय, तर मग तुम्ही मुरा म्हैस हे म्हैस का निवडली नाही?
मुरा म्हशीचं कसं हे आपल्या हवामानानं तिखट नाहीत मुरा म्हैस.
बर.
ही कसं आपल्यामध्ये हवामानाला सूट होते, आपल्यात राहू शकते ते, चांगलं आहे रिजेक्ट.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर. हम्म, हम्म, हम्म. मला आता काय विचारायचं आहे, पहिल्यापासून असणारे म्हणजे विस्तार कुणाचा काय आपल्यापाशी म्हशी का कुणा कुणा आणली, सुरुवात कशी झाली?
विस्तार सुरुवात आपण एक गुंडा भागानगरची आणली होती चोपाडातनं, भागानगरी भुऱ्या एक नंबर सोलापुरात पिळाला.
गुंडा, मग त्यांच्याकडे कशा म्हशी, त्यांच्याकडे कशा एक नंबर सोलापुरातल्या म्हशी त्यांच्याकडे होत्या.
हां हां, त्यांच्याकडे त्यांच्याकडे एक पन्नास पंचावन्न म्हैस होती.
किती म्हशी होत्या? बर
त्यांच्यातनं आम्ही दोन हजार साली आणली होती एक भुरी म्हैस, त्यांच्यापासून भुरी आणली होती, त्यांच्यापासून चालू केलं, त्यांच्यापासून आणली ती.
बर, भुरी आणली होती. बर, मग पहिली म्हैस त्यांच्याकडून आणली. मग खरेदी कशी झाली त्यावेळेची?
त्या टायमाला तेरा हजार रुपयाला भुरी म्हैस घेतली होती त्या टायमाला दोन हजार साली.
त्या टायमाला सोलापुरात जागा आला असतं की त्यावेळेस?
हां, ती कसं नादच होतं ना, त्याच्यामुळं घेतली.
बर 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 बर.
हां,
म्हणजे त्यावेळेस सुरुवात दोन म्हणजे भोऱ्या म्हशीपासून एका म्हशीपासून चालू, मग त्यानंतर कसं वाढवत गेला पुढं?
त्या एक एक म्हशीपासून चालू केलं. एक ते कसं नाद लागत लागत आपल्याला नाद आहे गुराचा, कुठं बी फिरून फिरून म्हशी बघत जायचं करायचं, नाद लागला खाऊ घालायचं, म्हशी करायचं.
हा हा हा. बर बर बर. मला अजून काय विचारायचं आहे, मग ह्या म्हशीपासून किती म्हशी झाल्या काय आपल्या?
आपण एवढाच धंदा ठेवता, पाच सहा म्हशीचं घर भागतंय.
हा हा हा. बर. मला आता काय सांगायचं आहे, अं, तुम्ही म्हशी आज एकूण टोटल आपल्यापाशी किती देता गोट्यावर म्हशी?
आता म्हशी आपल्यापाशी पाच म्हशी दोन वासरं आहेत,
दोन वासरं. बर. मोजक्याच म्हशी पण टॉपच्या म्हशी तुमच्याकडे असते.
टॉपच्या ठेवतो.
सांभाळणी कशी कशी असते तुमच्या एवढ्या म्हशी?
सांभाळणं आपलं खाऊ घालायचं, टापटीप तेवढंच सांभाळायचं, सारख्या पिळाच्या ठेवायचं, तीन पिळाच्या दोन भाकडा असंच सांभाळायचं.
हा हा. बर बर बर. म्हणजे असं सांभाळ.
ही एखादी जास्त झाली तर काढायचं, पिळाचे आणून टाकायचं.
बर.
हां,
आतापर्यंत आपल्या गोट्यावरून विक्री काय टॉपची झाली का?
विक्री इकलो रोकडे मालकाला इकलो एक दीड लाख रुपयाला मंगळवेढ्यात गेल्या वर्षी
मंगळवेढ्याच्या. बर, म्हणजे पंढरपुरी म्हशीच्या किमतीचा कसा अंदाज असतो? काय वासरं तुम्ही आता सा- वासराची काय किंमत तुमच्याकडे? वासरू पिसरू इकले का एखादं?
इकले गे.
बर, किती महिन्याचं वासरू होतं?
मी गोपाळपूरच्या सरला ऐकलो तो, त्यांनी असताना गायकवाड सरला ऐकलो तो नव्वद हजार रुपयाला ऐकलो, सात महिन्याचं वासरू नव्वद हजार रुपयाला ऐकलो.
गायकवाड सर. सात महिन्याचं वासरू नव्वद हजाराला. काय वैशिष्ट्य होतं एवढं महाग जाण्याचं?
वासरू पाजलेलं होतं, त्यांना हौस होती, त्यांनी नेले.
बर, त्याची आई कुठली होती?
पण गुंडा भागानगरीची होती.
गुंडा भागानगरी ती आई होती काय?
हां,
बर, मला आता काय विचारायचं आहे अजून, अं, अं, जर आपण पंढरपुरी म्हशी क्षेत्रात जे पळवायला सोलापूरमध्ये पळवायचा म्हशी पळवायचा खूप सारा नाद आहे, मग हा
सगळीकडे बघायला जातो आपण. आमच्या इथं इथं राहते बाळेशीला सगर, तिथं तुळजापूरमध्ये पळवतो.
हा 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 बर बर बर. मग ते तर पळवायला आपल्या पळलेल्या म्हशी काय चांगल्या सांगा बरं जरा, नावं सांगा की.
ती वाघी आहे सटवा नायकोकडनं आणलेली, विजापूरची सटवा नायकोची.
विजापूरच्या सटवा नाही का? बर बर बर.
ती पिळाला बी चांगली आहे, पळायला बी चांगली आहे. सटवा नायकोचा इस्तार चांगला आहे, टॉपचा इस्तार आहे.
चांगला टॉपचा इस्तार. बर, आता मला काय विचारायचं आहे की म्हणजे आतापर्यंत पंढरपुरी म्हशीनं हायेस्ट दूध किती दिलंय
आपल्यापाशी म्हशीनं तेरा चौदा लिटर दूध दिलेलं आहे दोन टायमाला,
या दोन टायमाचं? म्हणजे सात सात लिटर सहा सहा लिटर दूध पिळते मग.
सात सात लिटर पिळते.
बर बर बर.
दूध खाऊ घातल्यावर दूध निघणारच.
दूध निघणारच.
हम्म.
दुधाचा विस्तार काय असणं गरजेचं आहे का म्हशी?
हा, दूध आहे तर धंदा चालतंय, नाही तर कुठलं चालतंय.
बर बर बर.
हम्म.
मग आता ह्यांचं मला तुमच्याकडे आता एवढ्या म्हशी तयार आहेत त्या सगळ्या, तर असणाऱ्या काय ह्यांचं डेली रुटीन सकाळपासून आमून काय असतं, खायला काय असतं?
सकाळी गहू भुसा सरकी पेंड कळना.
हा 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 हा. बर बर बर. आणि मला काय विचारायचं आहे या पुढं, अं, जर तुम्ही किती किलो एका प- म्हशीला ठेवताय साधारण?
म्हशीला काय आमचा अंदाज नाही आहे.
बर, म्हणजे
म्हशी टोपलं भरून ठेवलं काय त्याचा अंदाज नाही याचा.
अंदाज मोपून कधी ठेवला नाही?
मोपून कधी ठेवलं नाही आजपर्यंत.
बर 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 बर. आ, दुसरी गोष्ट मला काय विचारायची आहे की आपल्या इथल्या सगरला म्हशी कुठल्या कुठल्या आपल्या नावाजलेल्या पळत होत्या? तुमच्या म्हशीचे प्रत्येक गोट्यावर एखादी म्हैस वैशिष्ट्यपूर्ण असते, तिचा नखरा असतो, बघणं असतं, पळण असतं. तुमच्या म्हशीचं कुठलं?
माझ्या म्हशी जास्त पळल्या नाही, ती जास्त तयार असल्यामुळं म्हशी चालत जात होते आपल्या बोऱ्या बिऱ्या.
हा हा बर.
पळाचा नाद नाही आपल्याला जास्त पळवाचा.
हा.
उगं इथं सगळं म्हणून जायचं आपलं, कसं खाऊ घालायचं, दूध काढायचं, एकच छंद आपल्याला, दुसरा छंद नाही.
हम्म. बर बर बर. हे दुसरा ही एकच नाही.
दुसरा एकच छंद, दूध काढायचं, खाऊ घालायचं, एकच.
बर
खाऊ घातल्यावर दूध निघणारच.
बर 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 बर. आता आपल्या गोट्यावरून असणाऱ्या पंढरपुरी म्हशीची पारख असताना तुम्ही खरेदी करताना नाही कुकड फिरला महाराष्ट्रात किंवा महाराष्ट्राच्या बाहेर फिरला, म्हैस घेत असताना काय गुण बघितलं पाहिजे म्हशी?
फिरलं. म्हैस घ्यायची म्हणल्यावर शिंगाला चांगली पाहिजे, चमड्याला पाहिजे म्हैस, बारीक बघून चांगली देखणी गेलं तर घ्यायची, तिला काय सोडत नाही.
हा,
आपल्या डोक्यात बसली नाही सोडत नाही, आपण घेतात घेतात.
घेतायच किती किंमत असली तर.
आपण म्हशी हिशोबात घेतलेल्या आहेत सगळ्यात, ऐंशी नव्वदच्या पट्टीत घेतलेल्या आहेत.
हम्म.
एक मिनिट, भीमाची तेवढी सव्वा लाख रुपयाला घेतली अक्कलकोट.
बर बर बर. हा हा.
आता ही हा
आपण कसं आहे, गाढव घेऊन घोडं करतो, घोडं घेऊन गाढव करत नाही.
बर हा वैशिष्ट्य आहे म्हणजे तुम्ही तसं पारखूनच म्हैस आण-
आपल्यापाशी एक वैशिष्ट्य आहे. हां, पारखूनच घेता, घेतानाच गाढव आणायचं, मग त्याचं घोडं करायचं.
हा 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 बर बर.
हां,
खरं तर ही कला कुणाला जमत नाही, लय तुमच्यासारख्या माणसाला, हौशी माणसाला जमते.
हौशी कसं खाऊ घातल्याशिवाय होतंय, जो गाढवाचं घोडं होतंय खाऊ घातल्यावर, खाऊ घालातच नाही, नुसतं पळवायचं म्हटल्यावर घर भागत नाही आपलं.
हा हा घर भागत नाही.
दोन्ही बी पाहिजे, छंद पाहिजे माणसाला.
बरोबर.
आजकालच्या पिढीला कसं खाऊ घालावं बी, काढावं बी, छंद बी राहावं, तर आपलं घर भागतंय.
हा हा बरोबर आहे, बरोबर. घर भाग म्हणजे अशा पद्धतीने म्हशी असल्या पाहिजे, तशा पद्धतीने सांभाळल्या असल्या.
हां, म्हशी ही कसं माणसावर अंगलोट नाही आहे, खाऊ घातलेलं फेडून जाते.
बर,
ही माणूस बैमान होत नाही, पण ही बैमान होत नाही, आज न उद्या फेडून जाणार.
म्हणजे आपलं ठोत नाही कसर.
काय आपलं मालकाच्यावर कसं ठेवत नाही,
हा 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 हा. मला आता काय विचारायचं आहे की लोक काय लोक म्हणतील पंढरपुरी म्हैस परवडत नाही, ही परवडत नाही, काय लोक सांगतात.
सारखं पिळाचे ठेवायचं हो. तुम्ही कसं एक पिळाची दहा खायचं म्हटल्यावर तुमचं घर भागत नाही.
हा हा हा
तुम्ही वर्षात एक वासरू पाळा चालतंय, तुम्ही चार पाच वासरं पाळल्यावर पाच सहा खायचं म्हटल्यावर चालत नाही घर.
हम्म. बर बर बर.
आमचं कसं गवळ्याचे दहा पाळते, दहा सांभाळते, दोन पिळाचे राहिल्यावर ती घर भागत नाही.
हा हा
साठं लोटं सारखं बदलत जायचं, पिळाचे सारखं ठेवलं ना भागतंय. आता दुधाला भाव बी आहे ना, ऐंशी नव्वद शंभर रुपये भाव चालतंय, भागतंय.
बर. आता म्हैस दुधाचा किती बा- आपले तुम्हाला फॅट ही कसं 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 असतं?
आपलं दो वरवेत सगळे रतीब आहेत.
बर, किती रुपयानं वाढताय?
हां, मी एक सत्तर रुपये भाव आहे, पासष्ट सत्तर रुपये भाव.
सत्तर रुपयानं वा- पासष्ट सत्तर रुपयानं वाढताय. अं, रोजचं तुमच्या पाच म्हशीपैकी किती म्हशी पळते तुम?
मी तीन म्हशी येत आहेत पिळाचे, आपल्या चाळीस पंचेचाळीस लिटर धंदा आहे.
बर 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 बर. आता आम्हाला प्रत्येक म्हशीचं जरा वैशिष्ट्य सांगा, तिची ठेवण आणि कुणापसली काय सांगा. ह्या म्हशी बजरंग भोसले म्हणजे कुठले?
ही आहे बजरंग भोसलेची, हे हिप्पर घेतला.
हिप्परग्याचं.
हां, त्यांना चांगल्या पारकोनंतर आपण त्याच्याकडनं घेतलं.
बरं.
ती आहे सटवा नायकोची.
ती मागची सटवा नाही, विजापूरचे प्रसिद्ध म्हशीवाला आहे.
हां, विजापूरची सटवा नायको, तिला आणून चार वर्ष झाले.
ही म्हैस मारते, गरम आहे एवढी, काय बा?
ही म्हैस गरम आहे, तिचं ती पहिल्यापासूनच गरम आहे, येऊन देत नाही कोणाला काय नाही,
हा हा. म्हणजे आता ही आमच्यासारख्या नवीन माणसाला सारखी फुसकरा टाकते, काय वैशिष्ट्य असेल ही?
फुसकाऱ्या टाकते ती. काय अंग गरमच आहे ती मुळात.
बर बर.
हां, गरमच राहते ती
म्हणजे पंढरपुरी म्हशी गरम असते. बर बर बर.
म्हशी. कसं तुमच्या दहा मधनं एखादी म्हैस खोटी राहते, सगळ्या म्हशी चांगल्या राहते.
हम्म.
खाऊ घातल्यावर दूध निघणारच तुमच्या म्हशीला.
हा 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 हा. मग ही आता बोजार बी तेवढीच आहे, पिळाला बी आहे.
पिळाला बी आहे. हां,
बर. हिनं आता काय करू नये आपल्यापाशी सध्या?
हिनं आता गाब आहे चार महिन्याची, दूध आहे तीन साडेतीन लिटर दूध आहे.
बर. अजून साडेतीन.
हिनं उशिरा फळली आहे, गेल्या वर्षी संक्रांतीत आलेली आहे.
हम्म हम्म. बर बर बर. अं, ते नायकू मालकांची म्हैस काय करते?
ती नायकूची आता आठ नऊ महिन्याची गाब आहे.
आठ नऊ महिन्यांची गाभ आहे.
हां,
तर उर्वीत आतल्या म्हशी दावा आम्हाला. म्हशीचं नाव काय समोरच्या?
ही काजल.
काजल.
हां, ही आपण घेतलेली आहे एक लाख सतराला, सतराला घेतलेली आहे.
एक लाख. बर, कोणापासून घेतली होती?
ही आपण इथलं खेडमधनं आणलेली आहे. ही म्हैस परळीची.
बर बर बर.
ही हां हां
खेडमधून खेडमधून आणली होती काय? बर बर बर. आणि कुठे घेतली होती खेडमधून आणून?
ही इथं आपल्या निराळ वस्तीला घेतली होती.
निराळे वस्तीला.
हां, ही हाय ते आपलं मोरा.
बर बर.
बर.
गुलबर्ग्याची भीमान आणला होता, अक्कलकोटच्या त्या भीमाकडनं आपण आणला.
हा, अक्कलकोट. बर बर बर. गुलबर्ग्याची म्हैस आहे.
गुलबर्ग्याची बाबा काटकरची म्हैस आहे म्हैस.
बाबा काटकरची आहे काय?
हा,
बर. हिनं किती पिळलंय आता पुत्र आपल्याकडे?
आता हिला टायमाला चौदा लिटर, दोन टायमाला दूध आहे हिला.
दोन टाइम चौदा लिटर दूध आहे.
चौदा लिटर दूध आहे.
बर बर बर.
ही आप्पा कोळीची आहे.
ही आप्पा कोळीची आहे.
हां, ती विजय आणला होता त्याच्याकडनं मी आणलो.
असं आहे काय?
ही बी दुधाला चांगली आहे.
बर.
हां, ही अजून एक तीन चार दिवस झाले.
आता हळद आहे काय?
आत्ता हळदली आहे, तीन चार दिवस झालं वासरू आहे.
बर बर बर.
हां
आणि आता मला काय विचारायचं आहे, ही वासरू तिचंच आहे का?
हां, तिथंच आहे.
बर
आप्पा कोळीच्या हल्यातच आहे.
बर बर.
हां,
हल्यावर पडले का म्हशीवर पडले? कसं हल्यावर पडले.
हे वासरू हल्यावर पडलं आहे. हां, वासरू देखणं आहे जरा चांगलं, हलगडे बी चांगलं आहे ते.
कशावरून तुमची पारख काय? बर बर बर.
हां, रेडी आहे
आता ही रेडी आहे, ही विकता पिकताय का काय?
ना. आता म्हशीला लव केलं आहे, ती चाटली आहे, विषय संपला.
विषय संपला आता. आता दूध रडकाशोट देणारच नाही.
हां, दीन झाली आता.
बर बर.
हां,
तर बघा, असणाऱ्या जातीवंत म्हशीचा टॉपचा गोटा सोलापूर मधील बाळेवीस मधील म्हशीचे सांभाळणे असेल, म्हशीकडे लक्ष, गोट्यात बघा इंचभर सुद्धा घाण नाही, म्हणजे एवढी स्वच्छता असणाऱ्या या ठिकाणी जसं घर ठेवलं तसं घराप्रमाणे स्वच्छता क्लिअर सगळ्या गोष्टी या ठिकाणी बघायला मिळाल्या.
आल्या.
धन्यवाद मालक.
धन्यवाद
आमच्या या वादळवाट चॅनलवर पंचावन्न सत्याहत्तर आपण महाराष्ट्रातल्या टॉपच्या म्हशी दाखवत असताना आपल्यासारख्या मालकाने अचानक आल्यानंतर सुद्धा आम्हाला मुलाखत दिली आणि बरं वाटलं की आपण जातीवंत माणसं खरं तर म्हशी सांभाळत असताना त्या म्हशी खूप हुशार आणि सिटीसारख्या ठिकाणी सांभाळता येणे अशी सांभाळली आहे की बघायला म्हैस खरं तर बघतच राहावं असं वाटतं, एवढ्या सुंदर म्हशी सांभाळणं आहे. आपल्याकडे अशा सुंदर म्हशी सांभाळल्या. अचानक आम्हाला आपला व्हिडिओ करण्याची आणि मुलाखत घेण्याची संधी दिली. असंच आपलं सिद्धरामाची कृपा आपल्या डोक्यावर राहावी आणि पंढरपुरी म्हशी क्षेत्रात असंच आपण काम करत राहावं. धन्यवाद मालक.
धन्यवाद.